नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने आपला दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर यंदा दत्त जयंती 4 डिसेंबर 2025 पर्यंत स्वामी सेवा कशी करावी? दत्त जयंती हा हिंदू धर्मातील एक मोठा सण म्हणून ओळखला जातो, जो महिनाभर आधी आपण साजरा करत असतो. तर एक महिना या व्रताची आपण पूजा करत असतो, सेवा करत असतो. हा दिवसच मार्गशीर्ष महिना चालू झाल्यावर साजरा आपण करत असतो आणि या दिवशी भगवान दत्तात्रेय यांचा जन्म उत्सव हा मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. दत्तात्रेय ही भगवान श्रीहरी विष्णूचे म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचे एकत्रित रूप म्हटले गेलेले आहे. हा दिवस दत्ततत्व म्हणून आपण पृथ्वीतलावर अधिक प्रभावी असल्यामुळे हा दिवस त्यांना समर्पित असल्यामुळे भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. दत्त जयंती हा भगवान दत्तात्रेय यांचा जन्मदिवस म्हणून आपण साजरा करत असतो, जे त्रिमूर्तीचे अवतार म्हटले गेलेले आहेत. श्री विष्णू यांची पूजा करत असतो. असं म्हटलं जाते की अनुसुईया देवीच्या सती धर्मामुळे प्रसन्न होऊन त्रिदेवतेंच्या पोटी जन्म घेत असतात. ब्रह्माच्या अंशातून चंद्र, विष्णूच्या अंशातून दत्तात्रय आणि शिवांच्या अंशातून दुर्वासा ऋषी यांचा जन्म झालेला आहे. या दिवशी दत्तांची पूजा करण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी दत्ततत्व पृथ्वीतलावर अधिक प्रमाणात कार्यरत असते. दत्त जयंतीपर्यंत आपल्याला गुरुचरित्रामधील हा एक अध्याय वाचायचा आहे. हा अध्याय वाचन केल्याने आपल्याला सर्व सुख, शांती, ऐश्वर नांदत असते. घरातील सर्व दारिद्र्य संपते, जीवनात आनंद निर्माण होतो, घरात सुख, शांती आणि घरातील वाद कमी होतात. गुरुचरित्रामधील हा अध्याय नेहमी पठण केल्याने आपल्याला लक्ष्मी योग जुळून येतो. धन येण्याचे मार्ग जे आहे ते मोकळे होतात. खूप कर्ज झालेलं आहे तर कर्जातून आपली मुक्तता होते. गुरुचरित्रातील हा अध्याय अत्यंत चमत्कारी म्हटला गेलेला आहे, प्रभावी आणि शक्तिशाली म्हटला गेलेला आहे. संपूर्ण गुरुचरित्राचे पारायण केल्याने आपल्याला संपूर्ण विश्वाचे फळ जे आहे तर ते दुप्पट पटीने आपल्याला प्राप्त होते. गुरुचरित्र वाचन कशा पद्धतीने करायचे आहेत, याचे नियम काय आहेत तर पहा, कोणी नोकरी निमित्त बाहेरगावी कामाला जात असतात किंवा घरामध्ये वेळ नसतो, बरीच जणांना वेळ मिळत नाही, बरेच जण कामानिमित्त नोकरी असेल किंवा व्यवसाय असेल त्यामध्ये व्यस्त असतात. घरातील पुरुष मंडळी असतात किंवा घरातील महिला असतात, गुरुचरित्र पठण करण्याची खूप इच्छा असते, खूप प्रयत्न करत असतात, परंतु वेळ नसल्यामुळे ते पारायण करू शकत नाही. कारण की त्यांना वाचण्याकरता 2 ते 1.5 तास द्यावे लागते, एवढा वेळ मिळत नाही. म्हणून त्यांना वाचन करण्यासाठी गुरुचरित्रामध्ये असे काही अध्याय आहेत. छोटासा अध्याय आहे आणि लवकरही पठण तुम्ही करू शकता या अध्यायाचं. गुरुचरित्रामधील 1 ते 52 अध्याय असतात, पण अध्याय आणि यातील धार्मिक महत्त्व जे आहे वेगवेगळं आहे. प्रत्येक अध्यायाचं वेगवेगळं सांगितलं गेलेलं आहे. म्हणून नेहमी वाचन करत असताना तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी या दोन्ही वेळेमध्ये एक वेळ आपल्याला निश्चित करायची असते. चुकूनही 12 ते 3 वाजेपर्यंत वाचन करू नये, कारण हा जो वेळ आहे तर दत्तात्रय महाराजांचा भिक्षे मागण्याचा वेळ असतो. म्हणून या वेळेमध्ये चुकूनही आपल्याला पठण जे आहे तर ते करायचं नाही. शक्यतो तुम्ही सकाळीच वाचन करायचं आहे, सूर्योदय निघण्या अगोदर. पहा, दिवसभरामध्ये आपण कोणत्याही ठिकाणी जातो किंवा कोणालाही स्पर्श करत असतो, त्यामुळे आपण जे वाचन करत आहोत तर त्याचं पुण्यफळ आपल्याला लागत नाही. म्हणूनच सकाळी जास्तीत जास्त प्रयत्न आपल्याला करायचा आहे की त्या वेळेतच वाचन व्हावे. म्हणून आपल्याला अशा पद्धतीने पूजा करायची आहे आणि आपल्या घरातील जे देवघर आहे तर तिथे बसून तुम्ही स्वामींची पूजा करू शकता किंवा गुरुचरित्रामधील हे अध्याय आहे याचं वाचन करू शकता. किंवा तुम्ही जिथे पूजा मांडलेली आहे स्वामींची पूजा तुम्ही एका साईडला ईशान्य दिशेला मांडू शकता आणि अशा पद्धतीने पूजा करू शकता. किंवा दत्तात्रय महाराजांचा फोटो असेल तर त्यांना मोगरा किंवा अत्तर लावून आपल्याला पूजाविधी करायची आहे. आणि त्याचबरोबर पूजाविधी कशी करावी, नियम काय आहेत, कोणत्या वेळेत पठण करायचं आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये आपल्याला श्री स्वामी समर्थ हा मंत्र आवर्जून लिहायचा आहे, ज्यामुळे आपण जी इच्छा मागत आहोत तर ती इच्छा पूर्ण होईल. म्हणून ही सेवा करून पहा, सर्व कामात यश मिळेल. तर आता दत्तजयंतीपर्यंत स्वामीची सेवा करण्यासाठी तुम्ही गुरुचरित्राचे वाचन देखील या दिवसामध्ये पूर्ण पारायण करू शकता किंवा स्वामींच्या मूर्तीची पूजा अभिषेक करू शकता आणि सात्विक आहार या दिवशी घ्यायचा आहे. चुकूनही मांसाहारी पदार्थ आपल्याला घ्यायचे नाहीत. जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही 3, 7 किंवा 11 किंवा 21 दिवसाचे पारायण जे आहे गुरुचरित्रामधील अध्याय वाचन करू शकता. दत्तजयंतीच्या 8व्या दिवशी म्हणजेच 3 डिसेंबर 2025पर्यंत गुरुचरित्र पारायण पूर्ण होईल. अशा पद्धतीने तुम्ही दररोज वाचन करू शकता. पारायण करत असताना सकाळी लवकर उठून 6 ते 10 वाजेपर्यंत तुम्ही हे पठण आहे, अध्याय आहे ते वाचू शकता आणि संध्याकाळी जास्तीत जास्त 4 ते 8 वाजेपर्यंत तुम्ही ते पारायण करू शकता. जास्त उशिरापर्यंत रात्री पारायण करू नये. स्वामींच्या शांत आणि करुणामय चित्रावर लक्ष केंद्रित करून आपल्याला या दिवशी गुरुचरित्रातील हा अध्याय वाचन करायचा आहे. यामुळे सजगता आणि आध्यात्मिक एकाग्रता वाढत असते. या दिवसामध्ये चुकूनही बाहेरचे अन्न ग्रहण करू नये.
आता तुमच्याकडे जे अध्याय आहे, गुरुचरित्र आहे, जी पोथी आहे, तर ती सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, एखादा चौरंग असेल किंवा तुमच्याकडे व्यासपीठ असेल तर त्यावर ठेवू शकता. हा उपाय आणि ही सेवा केल्याने संपूर्ण दारिद्र्य नष्ट होते. घरामध्ये पैसा हा खेळू लागत असतो. दुःख असेल, कर्ज झालेलं असेल तर यातून आपली सुटका होत असते. घरात लक्ष्मी वास करते. वाचन करण्या अगोदर आपल्याला सर्वात प्रथम स्वामींच्या केंद्रामध्ये जायचं आहे. खडीसाखर, नारळ, फुले अर्पण करून घ्यायचे आहे आणि स्वामींना आपल्याला एखादं तुम्ही फळ असेल ते अर्पण करायचं आहे. एखादी इच्छा मागायची आहे, प्रार्थना करायची आहे, डोकं टेकवायचं आहे. 3 वेळा आपल्याला स्वामींना मुजरा करायचा आहे. त्यानंतर आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे की मी आजपासून 21 दिवसाची किंवा गुरुचरित्राची पूर्ण पारायण करणार आहे. जी तुम्ही सेवा करत असाल तर ती सेवा करत असताना आपल्याला बोलायचं आहे की मी ही सेवा अखंड चालू ठेवील. पहा, अखंड म्हणण्यापेक्षा असं म्हणायचं आहे की जेव्हा मला वेळ मिळेल त्या वेळेमध्ये मी तुमची सेवा करेल किंवा सुतक पडलेलं असते त्या वेळेमध्ये चुकूनही आपण पूजा जी आहे तर ती करत नाही, या वेळेमध्ये सोडून द्यायची आहे आणि पुढचे दिवस जे आहे तर ते आपल्याला धरायचे आहे. त्यानंतर तुमच्या मनामध्ये जी इच्छा आहे तर ती स्वामींना तुम्हाला सांगायची आहे. पहा, स्वामींना तुम्हाला मागायची आहे, जी इच्छा तुम्ही मागू शकता ती पूर्ण नक्कीच होईल. कारण हे अध्याय पठण करत असताना तुम्हाला 21 दिवसाची सेवा जी आहे तर ती करायची आहे. अनुष्ठान करायचं आहे. म्हणजेच एखादी गोष्ट तुम्ही जर मागितली आणि स्वामींनी जर ती तुमची इच्छा पूर्ण व्हावी त्यासाठी अनुष्ठान म्हणजे नित्यनेमाने सेवा करणे. पहा, स्वतःला आपण नेहमी रोज नित्यनेमाने आणि नियमितपणे जी सेवा करत असतो तर ती वेगळी आणि जे नियम आहेत तर ते वेगळे असतात. तर पहा, जी नियमितपणे आपण सेवा करतो तर ती वेगळी म्हटली जाते आणि जी आपण नित्यनेमाने 21 दिवस अनुष्ठान करून पूजा विधी करत असेल तर ते जे अनुष्ठान आहे तर ते वेगळे म्हटले गेलेले आहेत. म्हणजे कोणतेही अडथळे न येता ते काम पूर्ण करणे म्हणजेच पूर्ण पारायण करणे. पहा, तुम्ही 21 दिवस किंवा महिनाभर सेवा करत असाल तर तो नित्यक्रम होतो आणि वर्षानुवर्ष तुम्ही अखंड सेवा जी चालू ठेवत असाल तर तो तप होत असतो. म्हणून जोपर्यंत तुम्ही स्वामींना प्रसन्न करत आहात तोपर्यंत तुम्ही जर स्वामींची ही अखंड सेवा जर तुम्ही चालू ठेवली तर शेवटच्या क्षणी एवढं तुमच्या पदरामध्ये पडेल की तुम्ही त्याची अपेक्षाही केलेली नसेल. ही सेवा आणि अनुष्ठान केल्याने सर्व प्रकारचे त्रास दूर होत असतात आणि मनातील इच्छा पूर्ण होतात. घरात सुख शांती लाभते. मानसिक शारीरिक त्रास असेल तर तो दूर होतो. घरातील वाद कमी होतात. पती पत्नीमध्ये वाद असेल तर ते कमी होतात. घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. घरामध्ये पैसा हा येऊ लागतो. म्हणून गुरुचरित्रामधील अध्याय जो आहे तर तो तुम्ही वाचला तरीही चालेल.
तर गुरुचरित्रातील जो अध्याय वाचन करायचा आहे तर तो गुरुचरित्रामधील 18वा अध्याय आहे. म्हणून रोज सकाळी उठल्यानंतर आंघोळ झाल्यानंतर पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून तुम्ही या अध्यायाचं पूर्ण पारायणही करू शकता. 1 ते 52 अध्याय 3-3 किंवा याप्रमाणे तुम्ही वाचन करू शकता. तर पहा, पारायण करत असताना 21 दिवस आपल्याला हा पूर्ण अध्याय जो आहे 18वा अध्याय वाचन करायचा आहे. एकच वेळ निश्चित ठेवायची आहे आणि त्यानंतर आरती करायची आहे आणि 11 वेळा श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्रजप आपल्याला करायचा आहे. श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणावा. 11 वेळा तारक मंत्राचं पठण करायचं आहे. आरती म्हणायची आहे. नैवेद्य साखर, गूळ, खडी साखर किंवा पेढा हा नैवेद्य तुम्ही ठेवू शकता. शिराही ठेवला तरीही चालेल. त्यावर आवर्जून तुळशीचं पान जे आहे त्यावर तुळशीचं पान आवर्जून ठेवायचं आहे. या दिवसामध्ये कोणाच्याही घरचे जेवण करू नये. सात्विक अन्नग्रहण आपल्याला करायचं आहे. चुकूनही मांसाहारी पदार्थ खायचे नाही. जर तुम्ही बाहेर खात असाल तर आपल्याच पैशाने बाहेर खावे, नाहीतर आईने स्वयंपाक बनवलेला आहे तर ते जेवण जे आहे तर ते आपल्याला करायचं आहे. 21 दिवसामध्ये आपल्याला चुकूनही बाहेरचे अन्न जे आहे ते ग्रहण करायचे नाही. जर शक्य होत नसेल तर तुम्ही तुमच्या स्वतःच्या पैशाने जे अन्न आहे तर ते ग्रहण करू शकता. त्यानंतर 21 ते आपल्याला स्वामी गुरु दत्त जयंतीपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. तर ज्या दिवशी दत्त जयंती आहे तर त्या दिवशी आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी स्वामींच्या केंद्रामध्ये किंवा मंदिरामध्ये जायचं आहे. जात असताना आपल्याला काहीतरी दान द्यायचं आहे. जसं की तुम्ही राजगिराचे लाडू असेल, केळी असेल किंवा एखादी मिठाई असेल तर तिथे प्रसाद म्हणून देऊ शकता किंवा तांदूळ, गहू, ज्वारी किंवा गहूचे काही पदार्थ असेल किंवा लाडू बनवलेला असेल तर ते देऊ शकता. अशा पद्धतीने सेवा केल्याने तुमच्या जीवनात बदल लगेचच दिसून येतो आणि आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळते आणि प्रत्येक कामात आपल्याला संकट न येता, अडचणी न येता ते काम पूर्ण होते. घरातील दारिद्र्य संपूर्ण नष्ट होते. घरात सुख समृद्धी लाभू लागते आणि घरात अखंड लक्ष्मी नांदून पैसा हातामध्ये टिकतो, आजारपण कमी होतो. कोणताही शत्रू असेल तो तुम्हाला त्रास देत तुमची माफी मागण्यासाठी घरामध्ये येतो. म्हणून हा उपाय जर तुम्ही महिनाभर 21 दिवस जर चालू ठेवली ही सेवा तर प्रत्येक कामामध्ये यश मिळत असते आणि स्वामींचा आशीर्वाद हा वर्षानुवर्ष लाभत असतो. स्वामी म्हणतात, तू माझं अखंड नामस्मरण कर, मी तुझ्या नेहमी पाठीशी राहील. असं नाममंत्र जो आहे तर सर्व भक्तांना स्वामींनी दिलेला आहे. म्हणून ही सेवा अखंड चालू ठेवावी किंवा स्वामींची सेवा गुरुचरित्रामधील पारायण पूर्ण वाचन करू शकता. अशा पद्धतीने सेवा करून पहा, प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.